हे बघा, मुगाचा शिरा बनवलेला आहे मी. खूपच टेस्ट छान लागते, ही नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघू शकता. आणि तूपसुद्धा भरपूर मी घातलेलं आहे. एक एक हे बघू शकता, खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' s Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हलवा दाखवणार आहे मुगाच्या डाळीचा, आणि खूप व्यवस्थित आणि खूप प्रोसिजरसुद्धा सोपी आणि एकदम सोप्या भाषेमध्ये. आता मी छान दोन तीन तास भिजत टाकली होती डाळ आणि छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायची आहे. तर मी आता मी हे मिक्सरमधून तुम्हाला बारीक करून आणि न पाणी टाकता आपल्याला हे बघा, न पाणी टाकता मस्त बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं जाडसर नाही ठेवायचं. आणि घरच्या डाळीची खूप चव छान लागते. तुमच्याकडे जे आहे चालत्याची डाळ घ्या आणि भिजत टाका, त्याची चव खूप छान लागते. हे बघा, आता मस्त मी छान मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि जास्त बारीक नाही केलं बरं का, एकदम जाड पण नाही, मीडियम. हे बघा, थोडं थोडंसं किंचित जाड ठेवलं मी, जास्त बारीक पण नाही केलं. त्याच्यानं कसं चव लागत नाही ना, जास्त बारीक असले की, आणि थोडे रवाळदार असले की थोडं छान लागतं खायला. चला तर मग मी हे हे बघा कढई ठेवलेली आहे मी आणि मस्त आता तूप टाकणार आहे. बघू शकता हे तूप, भरपूर तूप टाकायचं आहे आपल्याला, आता कमी नाही करायचं, पण मीडियम छान तूप टाकायचं. खूप खमंग वास सुटलेला आहे तुपाचा. हे नक्की ट्राय करा तुम्ही आणि इतका छान होतो का नाही, खूपच मस्त होतो हे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. तर मस्त गरम होऊ द्यायचं आपल्याला कमी गॅसवर आणि मस्त ही डाळ आपल्याला जे आहे ही डाळ ते मस्त याच्यामध्ये टाकायची आहे. आणि खूप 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 व्यवस्थित कमी गॅसवर छान व्यवस्थित त्याला लालसर होजेपर्यंत भाजायचं मस्त तुपामध्ये. आता मस्त आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान लगे.
हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं छान. अजून थोडंसं मी याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे. भरपूर तूप लागतं याला, असं अंदाजा नाही मी सांगणार. मस्त आता तुमच्या डाळीवर आहे, डाळ जर वाटीभर घेतला तर तूप भरपूर लागतं, त्याच्यासाठी मस्त लगे भरपूर तूप घाला तुम्ही आणि खूप छान होतंय शिरा आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. मस्त कमी गॅसवर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून छान लालसर भाजून घ्यायचं आहे, फक्त कमी गॅसवर. हे बघा, मस्त कमी गॅसवर मी व्यवस्थित भाजून छान व्यवस्थित घ्यायले आणि लालसर मस्त आपल्याला करून घ्यायचंय. सगळं कच्चं पण निघलं पाहिजे त्या डाळीचं, हे बघू शकता तुम्ही. आणि किती छान सुटक सुटक झालेलं आहे हे सुद्धा बघू शकता तुम्ही. मस्त आपल्याला कमी गॅसवरच मस्त छान भाजून घ्यायचं आधी. हे बघा, सगळं व्यवस्थित लालसर छान, सगळा कच्चा पण निघलं पाहिजे डाळीचं व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित कलर बघा तुम्ही किती छान झालेला आहे, मस्त गोल्डन व्यवस्थित झालेला आहे आणि वास पण आता खमंग सुटलेला आहे. आता व्यवस्थित मी छान भाजून घेतलेली आहे तुपामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला मस्त लगे वाटीभर साखर घेतलेली आहे मी, छोटी वाटी आहे, जास्त भरलेली नाही घेतली, थोडीशी कमी घेतलेली आहे. तर अंदाजा तुम्हाला सांगणार आहे, हे जास्त गोड पण नाही होत आणि मीडियम शिरा छान लागतो, त्याच्यासाठी जास्त गोड नाही करायचं आपल्याला, त्याच्यामुळे कमी घ्यायची साखर. आणि दूध घेतलेलं आहे मी वाटीभर घट्ट, बघा साय सुगट, आणि मस्त केसर टाकून ठेवलेलं आहे मी दुधामध्ये, थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही मी किती छान, हे बघा आता मस्त आपला आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट सगळे टाकणार आहे आणि मस्त छान भाजून घेणार आहे याच्यामध्ये आणि साखर टाकणार आहे याच्यामध्येच. तर मस्त थोडंसं छान मिक्स करून राहू द्यायचं पाच दहा मिनटं. हे बघा, आता मस्त आपल्याला केसरचं दूध त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि विलायची. मस्त तर छान लगे असंच ठेवायचं आता तूप सुटजेपर्यंत आपल्याला. आता हे मस्त आपल्याला कमी गॅसवरच छान या पद्धतीनं ठेवायचं आहे. आता मस्त लगे खूप छान होतं हे, नक्की बघा तुम्ही. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि मस्त वाफू जोपर्यंत आपल्याला छान ठेवायचं आहे आणि दोन दोन मिनटाला परतायचं, परत तेल सुटजेपर्यंत मस्त. आता मी तूप बिलकुल नाही ॲड केलेलं आहे. आता हे बघू शकता याला किती छान तूप सुटतो. आता हे बघा किती छान मस्त लगे झालेलं आहे. हे बघा लसलसीत तूपसुद्धा छान झालेलं आहे निघून बघा. हे हे बघा किती छान झालेलं आहे, बघू शकता याचा कलर पण आणि हे पण खूप छान झालेलं आहे. आता हे मी गॅस बंद करणार आहे. मस्त मी तूप भरपूर टाकलेलं आहे आणि खूप खूप छान झालेलं आहे. तूपसुद्धा सोडलेलं आहे. आता बघा हे नक्की ट्राय करा आणि खूप छान लागते शिरा. हे नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा.